महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये 2 जानेवारी रोजी महाराष्ट्राचे कामगार मंत्री यांच्याशी महाराष्ट्रातील बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या 50 प्रतिनिधींशी चर्चा झाली. चर्चेमध्ये आमच्या वतीने जे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये कामगार मंत्र्यांच्याबरोबर झालेली जी चर्चा आहे त्याचा एक व्हिडिओ आता आम्ही आपल्यासमोर टाकण्यात येईल. म्हणजे कामगार मंत्र्यांनी आपल्या प्रत्येक प्रश्नाबद्दल काय उत्तर दिले ते आपल्या लक्षात येईल. आपण त्याच्यातील सकारात्मक बाबी लक्षात घेऊ. कोण काय शब्द प्रयोग कसा केलेला आहे याच्याकडे आपण दुर्लक्ष करू. त्याचा आपल्या मागण्याशी, आंदोलनाशी काही संबंध नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ही आहे की आमची मागणी अशी आहे की तुम्ही पोर्टल पूर्वीसारखं सुरू करा. साधा एका ओळीतला प्रश्न आहे. याच्याबद्दल त्यांनी सुद्धा 2 वेळा ठामपणे असं सांगितलेलं आहे की आम्ही पोर्टल बांधकाम कामगारांचं परत सुरू करणार आहोत. आता या प्रश्नाबद्दल त्यांनी असंही सांगितलं की आम्ही आमच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून याच्याबद्दलचा निर्णय लवकरच घेऊ. आता हा निर्णय त्यांनी लवकर घ्यायचा असल्यामुळे त्याच्याबद्दल आपण वाट पाहावी लागेल आणि त्याच्याबद्दलचा पुढे निर्णय घेण्यात येईल. तर आज आपण एवढंच लक्षात घेतलं पाहिजे की कामगार मंत्र्यांनी पोर्टल परत सुरू करण्याचं सूचित केलेलं आहे, म्हणजे तो निर्णय घेतलेला नाही. बऱ्याच जणांचे मला फोन आले की पोर्टल सुरू झालं का, सुरू झालं का, तर ते सुरू करण्याबद्दलचं कामगार मंत्र्यांनी सुतोवाच केलेलं आहे. तर त्याची आपण वाट पाहणार आहोत आणि किती दिवस वाट पाहायची, पुढं काय करायचं हे आपली मिटिंग होऊन त्याच्याबद्दल आपली चर्चा करण्यात येईल. दुसरा त्यांनी असाही मुद्दा सांगितला की कामगार संघटनांना याबद्दल काम करण्याचं सुविधा ज्या आहेत त्या देण्याच्या संदर्भामध्ये आमचा विचार चालू आहे, आम्ही त्याच्याबद्दल निर्णय करणार आहोत. तर या दुसऱ्या प्रश्नाबद्दल मात्र मी त्यांना सरळ सांगितलं की बांधकाम कामगारांना संघटनांना काही स्वातंत्र्य देण्याचा निर्णय करण्याचा प्रश्नच येत नाही, त्याच्याबद्दलचे निर्णय झालेले आहेत. म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे 2010 साली की तुम्ही कामगार संघटनांना त्यांच्याकडून कामे घ्या, याद्या घ्या. त्याच्यावर आधारित 2017 साली महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाने निर्णय केलेला आहे की कामगार संघटनांना काम करण्याचं सुविधा द्या. त्या निर्णयाच्या आधारावर मंडळाने 2017 सालीच ठराव केलेला आहे की कामगारांच्या सर्व याद्या ज्या असतील नोंदीत बांधकाम कामगारांच्या घ्याव्या, त्या यादीनुसार त्याच्याबद्दलचा निर्णय करावा, असा निर्णय मंडळाचा सुद्धा आहे. त्यामुळे कामगार संघटनेला आम्ही स्वातंत्र्य देणार आहोत हे अशी आमच्यावर मेहरबानगी करायची गरज नाही.
कारण या देशामध्ये कामगार संघटनांचा कायदा आहे. कामगारांच्या वतीने कामगारांना हक्क मिळवून देण्यासाठी कामगार संघटना ट्रेड युनियन कायद्याखाली रजिस्टर होतात. ट्रेड युनियन कायदा आहे आणि त्यामुळं काही नवीन सांगायची गरज नाही. कामगारांना वर्गणी गोळा करण्याचा अधिकार आहे, कामगारांच्याकडून निधी घेण्याचा अधिकार आहे. एखादा कामगार त्याला वाटलं युनियनला तर लाख रुपये सुद्धा तो देऊ शकतो, निधी देऊ शकतो आणि त्याचे ऑडिट रिपोर्ट दिल्यानंतर सरकारला त्याच्याबद्दल बोंबलायची काही गरज नाही. तर त्याच्यामुळे हे सरळ सरळ आहे. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की हे निर्णय झालेले आहेत बांधकाम कामगारांच्या कामगार संघटनेच्या बद्दल, त्याची अंमलबजावणी त्यांनी केलेली नाही, नवीन निर्णय घेण्याची काही आवश्यकता नाही. या दोन महत्त्वाच्या बाबीबद्दलची चर्चा झालेली आहे. तिसरी बाब अशी आहे की जे एजंट आहेत चुकीच्या पद्धतीने काम करतात, जरूर त्यांना आम्ही सांगितलं त्याच्याबद्दलची कारवाई करावी. आता समाजामध्ये बघा ना की हातभट्टीची दारू विकली झाली तर त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला जबाबदार धरावं, पण तरी हातभट्टीची दारू विकलीच जाते, देशी दारू विकली जाते, विदेशी दारू विकली जाते. दारू पिणं अपायकारक आहे याची काय कोणी पर्वा करत नाहीत. दारू सोडा दूध प्या सांगितल्यानंतर काही जण असंही म्हणतात की दारू सोडा आणि दूध याचं मिश्रण केलं तर काय होईल. तर अशा पद्धतीने चर्चा जी आहे ती दलालांच्या बद्दल खरी चर्चा करा ना. कोण दलाल आहेत? महाराष्ट्रामध्ये मध्यान्ह भोजन योजना ज्या कंत्राटदाराला दिलेली आहे त्यांना तुम्ही यावर्षी 2024मध्ये ही योजना बंद झाली 23 नोव्हेंबर 2024मध्ये, आणि बंद झाल्यानंतर सुद्धा माहिती अधिकाराखाली आम्हाला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार त्यांनी मध्यान्ह भोजन योजनेला 2057 कोटी 82 लाख रुपये दिलेले आहेत. कुठं महाराष्ट्रामध्ये आम्ही बघितलेलंच नाही की मध्यान्ह भोजन दिले. धाराशिव जिल्ह्यामध्ये तर कलेक्टरने आदेश केलेला आहे की तुम्ही कामगारांना मध्यान्ह भोजन न देताच त्यांची फसवणूक केलेली आहे, त्याच्यावर कारवाई करावी. काही कारवाई केलेली नाही. अत्यावश्यक संच दिलेले आहेत 510 कोटींचे, सुरक्षा संच दिलेले आहेत 535 कोटी, आरोग्य तपासणी आहे 585 कोटी. कामगाराचं रक्त काढून घेतात आणि रक्त काढायला त्या कंपनीला 3900 रुपये प्रत्येक कामगाराचे देतात, कुटुंबाचे आणि वेगळेच, त्याचा काही रिपोर्ट बिपोर्ट काय मिळत नाही. म्हणजे कामगारांच्या रक्ताचं शोषण त्याचेच पैसे घेऊन. अरे तुमचे पैसे नाहीत, ते आमचेच पैसे आहेत. आणि काय आहे, वाटप केलेलं आहे सगळ्या योजनांचं, 32 सगळ्या योजना, स्कॉलरशिप, मयत, त्या सगळ्या योजनेवर मिळून 602 कोटी 42 लाख रुपये खर्च केलेले आहेत. म्हणजे तुम्ही 6,602 कोटी रुपये सगळ्या योजनेवर खर्च करताय आणि एका एजंटाला, एका कंत्राटदाराला जो या शासनाचा जावईच आहे त्याला तुम्ही 2000 कोटी देताय. त्याच्यानंतर जिल्हा सुविधा केंद्र उभा करायला सुरुवात केली, आता 56 लाख रुपये दिलेत. प्रचार प्रसिद्धीला आता हे वर्तमानपत्र आणि सगळ्या माध्यमांना सांगितलं पाहिजे. आता 103 कोटी रुपये खर्च केलेत. कुठल्या पेपरला बातमी आल्या आणि काय आले का माहिती नाही. 103 कोटी रुपये. अटल बांधकाम योजनेवर 9 कोटी रुपये खर्च केले. गृहकोबी हे भांड्याची भाड्याने भांडी जी वाटलेली आहेत त्याच्यावर त्याने आतापर्यंत तरी 669 कोटी खर्च केलेले आहेत आणि त्यांचा प्रशासकीय वर्षाचा खर्च आहे 388 कोटी 88 लाख. अशा प्रकारे त्यांनी या 23-24 वर्षामध्ये उपकर जमा झाला आहे 3193 कोटी रुपये. या देशातल्या बिल्डरांनी सगळ्यांनी मिळून या कायद्याखाली जो 1% टॅक्स दिलेला आहे तो त्यांनी सांगितलेला आहे, बांधकाम कामगारांना आम्ही या सुविधा देत नाही, त्यांचा पैसा आम्ही तुमच्याकडे देतो 1%, आणि तो वर्षभरामध्ये 3196 कोटी जमलेला आहे. तो आतापर्यंत 25,000 कोटी रुपये शिल्लक होता. आता माहिती अधिकाराखाली माहिती मिळालेली आहे की त्यातले आता फक्त 10,000 कोटी शिल्लक आहेत. 15,000 कोटींची वाट लावलेली आहे. या 15,000 कोटीच्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी सोशल ऑडिट करून घ्यायची यांची तयारी नाही. हे खाजगी कंपनीला सोशल ऑडिट करायला द्यायला लागलेत. या ठिकाणी सुद्धा ते सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाहीत. आणि एकूण जो खर्च आहे तो 4,641 कोटी रुपये खर्च केलेला आहे आणि 388 कोटी रुपये व्यवस्थापनावर खर्च केलेला आहे. 388 कोटी काय कमी रक्कम नाही आणि ती 5%पेक्षा जास्त आहे. कायद्याचा सुद्धा भंग केलेला आहे. म्हणजे ही जी आम्हाला माहिती मिळालेली आहे की मंडळ जे आहे एक एक कायद्याचा भंग त्यांनी केलेला आहे, सगळं बेकायदेशीर. आणि मुठभर कंत्राटदारांना मी वाचून दाखवलं, त्यांचं भलं केलेलं आहे 7 पिढ्यांचं. अरे हे लूट केली कोण? कशाला बोंबलताय तुम्ही एजंटांच्या नावाने? याची चौकशी करा ना. तुम्ही सगळं हे लुटलेलं आहे, मंडळ लुटलेलं आहे सगळं. आणि लुटलेलं मंडळ असताना तुम्ही सांगताय कोण किती पैसे घेतले.
आज देशामध्ये पासपोर्ट काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कुणालाही करता येतो. चोर असो, दरोडेखोर असो, खुनी असो, हा पळालेला नीरव मोदी असो, 3000 कोटी घेऊन पळाला यो विजय मल्ल्या असो, त्यांचं तुम्ही जाण्याची व्यवस्था करताय. ते कुठलाही पासपोर्ट काढण्यासाठी कोणी माणूस आपण स्वतः करत नाही, सगळं करून घेतो कुणाकडनं तरी सेतू कार्यालयावर. कोण 2000 घेतात, 2500 घेतात, कोणी 1000 घेतात. मग तुम्ही म्हणताय काय सगळं एजंटांचं चाललंय म्हणून? रेशन कार्ड ऑनलाईन अर्ज करता येतो, मग गरीब माणसं काय स्वतः करतात का अर्ज? हे जे सगळं आहे हे ऑनलाईनचं सगळं देशभर तुम्ही डिजिटल इंडिया करायला चाललाय. आणि दुसऱ्या बाजूला आता हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 8 दिवसापूर्वी जाहीर केले की परप्रांतीय कामगारांना त्रास होऊ नये म्हणून त्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्याही रेशन दुकानात गेले तर त्यांना धान्य दिलं जाईल. अरे वा, मग महाराष्ट्रातला कामगार काय एका घरातच बसलाय का? तो कुठेही जिल्ह्यात काम करतो ना, मग त्यानं कुठेही करायला पाहिजे. तालुका केंद्रावर जाऊन नोंदणी, तिथं तुम्ही तालुक्यातच यायला पाहिजे म्हणून का बंधनं घातलेली आहे? आणि काय गरज आहे त्या ठिकाणी अंगठा उठवून घ्यायचा गुन्हेगारासारखं? आम्ही अर्ज करू, यापूर्वीचं स्वातंत्र्य होतं, आम्ही कुठूनही अर्ज करू, तुम्ही तपासणी करा ना, आम्ही कुठं तुम्हाला अडवलेलं आहे? आणि कोण हे एजंट पोचलेत, करा ना अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. कामगारांना ज्या वेळेला नोंदणी त्याची होते त्याचं कार्ड सुद्धा त्याला देत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. राज्यभर त्यांनी कार्डाचे पैसे उचलले आहेत पण कार्ड देत नाहीत. नोंदणी होत असताना शेवटी सरकारी कामगार अधिकारी शिक्का मारतो ना, नंबर देतो, मग तो का झोपला का त्यावेळेला सही करताना? कोण खरा कामगार आहे आणि कोण खोटा कामगार आहे ठरवायला? तुमच्या सुप्रीम कोर्टाने सरळ सांगितलेलं आहे की जर बोगस नोंदणी झाली असेल त्याला जबाबदार सरकारी कामगार अधिकारी आहे. आणि तुम्ही कशाला बोंब मारताय आमच्या नावाने? मुद्दा असा आहे, तुमचे हे घरचे हे जे कंत्राटदार आहेत हे एजंटगिरी करणारे, स्वतःची एजंटगिरी तुम्ही सुरू केली आहे तालुक्याच्या पातळीवर. सरळ सरळ त्या कंत्राटदाराला मुभा दिलेली आहे आणि तालुका केंद्रावर तुम्ही एजंट नेमून 5-5, ते बी आता पैसे तिथं खायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हा जो सगळा कारभार आहे, हा कारभार जो आहे तो सरळ सरळ मुंबई हायकोर्टच्या आदेशाचा भंग करून सुरू आहे. एक एक गोष्ट हे मंडळ जे आहे ते सगळं बेकायदेशीर करतंय. हे तुम्हाला कागदपत्रासकट मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं सगळं हे कारभार चालू आहे. त्यामुळे आम्ही आता वाट बघू. एक चांगली गोष्ट आहे की कामगार मंत्र्यांनी आमच्याशी चांगली चर्चा केलेली आहे, तुम्ही यूट्यूबवर बघू शकता.
किंवा त्यांनी केलेली चर्चासुद्धा रेकॉर्डिंग झालेलं आहे. आम्ही त्याचं स्वागत करतो, परंतु दुसऱ्या बाजूला समजून घ्यायला पाहिजे त्याने की कोणाची एजंटगिरी चालू आहे या मंडळामध्ये, कोण लूट करतंय, कोण सगळं लुटलेलं आहे, का तुम्ही त्या चेकवर सह्या केल्या करोडो रुपयांच्या? 15,000 कोटी म्हणजे काय कमी रक्कम आहे का? काय तुम्ही त्याचं सोशल ऑडिट करायला तयार नाही? मग सोशल ऑडिट करा म्हणजे काय आमच्या घरचा निर्णय आहे का तो? सुप्रीम कोर्टाने सांगितले तुम्ही का ऐकत नाही सोशल ऑडिट करायचं? सोशल ऑडिट करताना जी कंपनी करेल सोशल ऑडिट या मंडळाचं, ती सरकारी असली पाहिजे, मान्यताप्राप्त असली पाहिजे. यांनी जाणीवपूर्वक कारस्थान करून ते खाजगी कंपनीला देण्याचा प्रयत्न केला. अजूनही त्यांचा प्रयत्न चालू आहे, अजूनही त्यांचा हट्ट सुटत नाही. कितीतरी वेळा आम्ही त्यांना सांगून बघितलं. त्याच्यामुळे कामगारांनी जागृत राहिलं पाहिजे. आम्ही जरूर सरकार कोणाचं आहे काय आहे याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, पण जे काही आकाशजी फुंडकर कामगार मंत्री आहेत त्यांनी निदान चांगली भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या सगळ्या मताशी जरी आम्ही सहमत नसलो तरी ते पोर्टल सुरू करणार आहेत, या त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. कामगार संघटनांना हक्क देण्याच्या बाबतीमध्ये पूर्वी जे निर्णय झाले त्याची त्यांनी अंमलबजावणी करावी, ते ते करायचं असं म्हणतायत त्याचंही आम्ही स्वागत करतो. इतर गोष्टीबद्दल मला काय वाटतं ते तुम्हाला मी सांगितलं. तर याच्याबद्दल आता आम्ही झूम मीटिंग घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं. ती झूम मीटिंग 5 तारखेला म्हणजे उद्या रात्री होईल. त्याच्यानंतर त्या झूम मीटिंगमध्ये ठरवण्यात येईल की आपल्याला या पुढच्या काळामध्ये आंदोलनाची तयारी सगळ्यांनी ठेवा. काय आंदोलन करायचं, कसं आंदोलन करायचं त्या मीटिंगमध्ये आपण निर्णय करू. तर अशा पद्धतीने झालेला निर्णय मी आपल्याला जी चर्चा झालेली आहे ती सकारात्मक चर्चा झालेली आहे. आता 2 महिने झाले सगळी चर्चा काहीच झालेली नव्हती, ती निदान त्यांनी काही सकारात्मक बाबी घेतलेल्या आहेत, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्यांना सुबुद्धी सुचो, झालेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी त्यांच्याकडनं व्हावी त्याचं आम्ही स्वागत करू. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण जागरूकपणे या सगळ्या बाबीमध्ये सहभागी व्हा एवढी विनंती करून मी आज माझं भाष्य पूर्ण करीत आहे. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल आहे, विनामूल्य आहे, कामगारांच्यासाठी चालवलं जातं. अरे बाबांनो, तुम्ही हे सबस्क्राईब तरी करा, तुमचंच आहे चॅनल. माझा मोबाईल नंबर आहे, अडचण असली तर जरूर फोन करा, काही अडचण असू द्या. आता आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांचे सगळे अर्ज कसे मंजूर करून घेण्याचा याच्यासाठी मार्गदर्शन केंद्र सुरू केलेलं आहे. आम्ही मुंबईतला 2 वेळेला हजर राहू. कालच आम्ही 7 अर्ज दाखल केले. ज्यांचे अर्ज जिल्ह्यामध्ये दाखल करून घेतले जात नाहीत त्यांचे अर्ज आम्ही काल कल्याणकारी मंडळामध्ये दाखल केलेले आहेत. तर ज्यांचा ज्यांच्या मृत्यूबद्दलच्या अडचणी असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9960499366.
तर हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि याच्याबद्दलचा प्रचार करा, चर्चा करा. एवढं सांगून मी आजचं माझं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.
बाकीचं जे सगळं आहे ते चालू राहू द्या. त्यामुळं काय झाले साहेब की कामगाराला दिवस दिवसभर का नाही काम बुडवून जावं लागतं आणि ते तालुका ठिकाणी काय होतं, एका वेळेला 500-500 कामगार आहेत, आपल्यापर्यंत त्या गोष्टी आल्या असतील आणि ते फक्त 50 त्यांची कपॅसिटी आहे, बाकीच्याला परत जावं लागतं सगळ्यांना आणि ते काही करू शकत नाही. त्याच्यावरती आम्ही म्हणतो साहेब आम्ही अर्ज करतो, तुम्ही अर्ज स्वीकारणं न स्वीकारणं तुमच्याच हातात आहे शेवटी. आणि हे पूर्वी सगळं मंजूर असलेल्या गोष्टी आहेत साहेब, म्हणजे ही काय माझ्या काय नवीन नाही आहे आणि त्यामुळं आपण तो निर्णय करावा, दिलासा द्यावा. कारण 28 लाख कामगार आहेत साहेब नोंदणी करून, 26 लाख पेंडिंग अर्ज आहे, त्यामुळे इतकी मोठी गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे, त्यामुळं तो आपण निर्णय करावा. आणि साहेब अगोदरच्या माजी कामगार मंत्र्यांनी एक 5,000 रुपये प्रत्येकाला सानुग्रह अनुदान द्यायचा निर्णय केला होता, तसं हायकोर्टनी 21ला मेन्शनही केलेलं आहे. मुश्रीफ सानुग्रह अनुदान म्हणजे त्यांना एक दिवाळीला भेट म्हणा रक्कम, आणि हे 5,000 रुपये मुश्रीफ साहेबांनी 21ला मंजूर केलं होतं.
अनुदान म्हणजे
मग त्याच्यावर आम्ही हायकोर्टमध्ये गेलो, तो हायकोर्टने सांगितलं की याचा शासनाने निर्णय करा आणि मंत्री महोदयाने निर्णय केला. हे अध्यक्ष बी आहेत, आता जसं तुम्ही बी अध्यक्ष आहात, त्यामुळे त्याचा सुद्धा एक आपण जर सहानुभूतीने विचार केला तर फार बरं होईल.
वेगळी वेगळी अशी काही मागणी नाही आहे. जे पूर्वी पूर्वी ज्या होत्या मागण्या तेच पूर्वजे आता परत नव्याने चालू करावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
आम्ही साहेब काय म्हणतोय, हायकोर्टनं ऑर्डर केली ना तेवढी फॉलो केलं तरी चाललं, आपलं काही म्हणणं नाही. पण हायकोर्टचं आपल्यावर बंधन आहे का साहेब? आमचं चुकीचं असेल तर
माझं असं म्हणणं आहे, आपली म्हणजे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हे तर आम्ही आता याची मी मिटिंगच लावली आहे स्पेशल.
ओके.
त्या मिटिंगमध्ये आम्ही निश्चित याच्यावर काही ना काही निर्णय करतोच आहे. फक्त माझं असं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही ग्राउंडवर काम करता आणि माझ्या मतदारसंघातलाच विषय सांगतो की दलाल लोक याच्यात फार मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे आणि गरीब लोकांची लूट होते.
हो.
आपण हे जे पोर्टल ओपन करतो यामध्ये सामान्य नागरिकांपेक्षा दलाल लोकांना जास्त फायदा होतो.
हो.
दलाल लोक प्रत्येक व्यक्तीकडनं 2,000 2,500 रुपये घेतात आणि
चुकीचं आहे साहेब.
ऐकून आहे सर, ऐकून आहे.
त्यांचा जो लाभ आहे तो बऱ्याचशा लोकांना दिलाही जात नाही, म्हणजे काढला जाते.
हो.